जय जिजाऊ. आज मराठा सेवा संघ व मा जिजाऊ सावित्री विचार मंच तसेच मान्य मान्यवर वसंतरावजी भोजने यांच्या समक्ष नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये मान्य ठाणेदार साहेब यांना आम्ही नांदुरा शहरातील वाहतूक समस्यांबाबत निवेदन दिले. रेल्वे गेटवर अडणारी जी वाहतूक आहे ती केवळ येथील वाहनचालकांच्या बेशिस्तीमुळे आहे आणि त्यांना जर शिस्त लावली तर ही वाहतूक समस्या काही फार मोठी नाही. तर ही बाब आम्ही आज ठाणेदार साहेबांना विनंती करून लक्षात आणून दिली. या प्रसंगी जिजाऊ सावित्री विचार मंचचे पदाधिकारी तसेच मराठा सेवा संघाचे पदाधिकारी व विशेष करून माननीय वसंतरावजी भोजने हे सुद्धा उपस्थित होते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. बऱ्याच दिवसापासून नांदुरा शहरामध्ये पंचायत समितीपासून तर मोहता हॉस्पिटल इथपर्यंत ट्रॅफिक जाम होते. त्याचा त्रास सर्वसाधारण लोकांनाही होते आणि पेशंट लोकांनासुद्धा होते. भुयारी मार्ग किंवा उड्डाणपूल होईल त्यावेळेस होईल, परंतु आता यावेळेस माननीय ठाणेदार साहेब, माननीय मुख्य अधिकारी पै नगर परिषद आणि तहसीलदार साहेब यांनी विशेष लक्ष घातलं आणि या बेशिस्त वाहनांना शिस्त लावली, काही गाड्यावर कारवाई केली तर बराचसा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो, अशी आमची सर्वांची भावना झाली आणि आम्ही विचार करून आज साहेबांना भेटू आणि निवेदन देऊ. त्याप्रमाणे आज आलो आम्ही इथे नांदुरा पोलीस स्टेशनला आणि साहेबांना सांगितले आणि साहेबांनी ते आमचं आम्ही आमच्या सर्व ज्या मागण्या होत्या शिस्त लावायबद्दलच्या त्या त्यांनी कबूल केल्या आणि आजपासूनच अंमलबजावणी करतो असं साहेबांनी सुद्धा सांगितलं. पाहू आता यानंतर काय होते. जय महाराष्ट्र.
मराठा सेवा संघ व मा जिजाऊ सावित्री विचार मंच यांच्याद्वारे आज नांदुरा शहरातील वाहतूकच्या संदर्भातल्या ज्या समस्या आहे त्या समस्यांबद्दलचं निवेदन आज रोजी आपणाकडनं मला प्राप्त झालं. नांदुरा शहरात विशेष करून Gani petrol pump, railway gate जिथं आहे तिथं सुभाष चौक व शिवाजी चौकात नक्कीच वाहतुकीची समस्या आहे.
नांदुरा शहरात झालेलं अतिक्रमण, लोकांनी जे दुकानाच्या समोर केलेलं एन्क्रोचमेंट, ह्या बऱ्याच गोष्टी ह्या वाहतुकीच्या कोंडीला कारणीभूत आहे. तरी पण पोलीस प्रशासनाकडनं शक्य होईल तितकं सहकार्य आपल्याला नक्कीच केलं जाईल व याचा पॉझिटिव्ह रिझल्ट आपल्याला नक्कीच दिसेल. आज मी ट्रॅफिक अंमलदार यांना याबाबत सक्त सूचना देतो व वाहतूक सुरळीत कशी होईल याबाबत त्यांना सर्वतोपरी प्रयत्न करायला सांगतो.
धन्यवाद सर.